पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भाजप नेत्यांनी अनेक उपक्रम राबवले. पंतप्रधान मोदी यांचा 75वा वाढदिवस साजरा करण्यात आला. या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये विविध उपक्रम, शिबिरे राबवण्यात आली. याच अंतर्गत स्वस्थ नारी सशक्त परिवार हे अभियान राबवण्यात आलं. कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये राधानगरी तालुक्यातील राशिवडे येथील आयुष्मान आरोग्य मंदिर येथे खासदार धनंजय महाडिक यांनी महत्त्वपूर्ण घोषणा केली आहे. सरकारी दवाखान्यात जन्म घेणाऱ्या मुलींना मिळणारे सोन्याची अंगठी दिली जाणार असल्याचं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. राशिवडे आयुष्मान आरोग्य मंदिर इथं खासदार धनंजय महाडिक यांच्या अध्यक्षतेखाली हे अभियान सुरू झाले. जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत 81 आरोग्यवर्धिनी केंद्र, नगरपालिका व आरोग्य नागरी केंद्र व 413 उपकेंद्र या ठिकाणी 20 प्रकारचे उपक्रम व मोहीम सुरू करण्यात आली. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी सरकारी रुग्णालयामध्ये जन्म घेणाऱ्या मुलींना सोन्याची अंगठी दिली जाणार असल्याचं घोषित केलं. यावेळी त्यांनी मुलींना जन्म देणाऱ्या पालकांनी या योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन देखील केलं. यावेळी खासदार महाडिक म्हणाले की स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत जिल्ह्यातील महिलांमध्ये आरोग्याविषयी जागरूकता वाढवण्यासाठी आणि आरोग्य सेवा देण्यासाठी ही मोहीम आहे. महिलांच्या आरोग्य तपासणीसह उपचार व आवश्यक संदर्भ सेवा व समुपदेशन करण्यात येणार आहे. ग्रामीण आणि शहरी भागातील महिलांना त्यांच्या आरोग्याविषयी शिक्षित करणे, जागृत करणे आणि त्यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले. या शिबिरामध्ये महिलांच्या स्तन आणि गर्भाशयाचे कॅन्सर निदान यामध्ये विशेष तज्ज्ञ यांच्या सुविधा उपलब्ध होणार आहेत, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली. पुढे ते म्हणाले की प्राथमिक आरोग्य केंद्र व उपकेंद्र यामध्ये शिबिर घेण्यात येणार आहे. या अभियानामुळे महिलांना आरोग्याची काळजी घेण्याविषयी प्रोत्साहन मिळेल आणि गंभीर आजारांवर लवकर निदान होऊन योग्य वेळी उपचार सुरू करण्यास मदत होईल, अशी माहिती खासदार धनंजय महाडिक यांनी दिली आहे. आरोग्य उपसंचालक डॉक्टर दिलीप माने, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर हर्षल वेदक, सरपंच संजीवनी पाटील, उपसरपंच अजिंक्य गोनुगडे हे उपस्थित होते. राधानगरी प्रतिनिधी, मराठी S news.